पुणे महापालिकेसाठी उमेदवारांकडून अर्ज दाखल करण्याची आज शेवटची तारीख आहे. शेवटची तारीख म्हणण्यापेक्षा अवघे काही तास उरलेले आहेत. 3 वाजण्यापूर्वी सर्वांनाच जे उमेदवारी अर्ज जे आहेत ते दाखल करायचे आहेत. मात्र तत्पूर्वी पुण्यामध्ये एक मोठी घडामोड घडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नाना भानगिरे जे शिंदे गटाचे शहर अध्यक्ष आहेत, त्यांनी जस्ट वरून आता नीलम गोऱ्हे यांची बैठक झाली आहे. त्यासोबतच विजय शिवतारे देखील तिथं उपस्थित होते आणि जेव्हा बैठकीतून खाली आले त्यावेळेस त्यांनी एक मोठं विधान केलेलं आहे. ते म्हणजेच शिंदे गट जो आहे तो पुण्यात स्वबळावर लढणार असल्याचं मोठं विधान त्यांनी यावेळेस केल्याचं पाहायला मिळतंय. विशेष म्हणजे त्यांनी असंही सांगितलेलं आहे की भाजप आणि शिंदे गटाची युती मातीत जमा झाल्यासारखं आहे. म्हणजे एकंदरीतच एक इशारा दिलेला आहे की पुणे महापालिकेसाठी भाजप आणि शिंदे गट युतीत लढणार नाहीये. कार्यकर्त्यांच्या दृष्टिकोनातून ही अत्यंत महत्त्वाची घडामोड जी आहे ती राजकीय घडामोड सध्या पुण्यात पाहायला मिळते. मी सध्या पुण्यातील रामी ग्रँड हॉटेलच्या बाहेर आहे, जिथे कार्यकर्त्यांची वर्दळ आज पाहायला मिळते. गेल्या काही दिवसांपासून अनेक ज्या चर्चा आहेत जे शिंदे गटाच्या त्या अजित पवार असतील, भले ती अधिकृत चर्चा नसेल किंवा प्रस्ताव काल सांगितल्याप्रमाणे धंगेकरांनी दिलेला नाहीये, मात्र काल धंगेकर संध्याकाळी जिजाऊ जे अजित पवारांचं निवासस्थान आहे तिथं गेले होते भेटण्यासाठी, मात्र तिथून काही ग्रीन सिग्नल मिळालं नाही. त्याच्यानंतर ना सातत्याने शिंदे गट जो आहे तो त्यांचा दबाव जो शस्त्र जे आहे ते वापरत होतं की कुठेतरी शिंदे गटाला जास्त जागा मिळाव्यात. मात्र सध्या तरी तसं काही होताना दिसत नाही आहे, कारण की भाजप त्यांना 15 किंवा 16 मिळालेल्या माहितीनुसार जागा देत आहे. त्याच्यानुसार आता या पुण्यातील रामी ग्रँड हॉटेलवरती नीलम गोऱ्हे आहेत, विजय शिवतारे आहेत, यांच्या बैठकी आहेत आणि थोड्या वेळापूर्वीच रवींद्र धंगेकर आणि नाना भानगिरे यांनी त्यांची भेट घेतली. विशेष म्हणजे मिळालेल्या माहितीनुसार नाना भानगिरे आणि धंगेकर यांना AB form कार्यकर्त्यांना वाटण्याचे आदेश देण्यात आल्याची देखील माहिती मिळत आहे. अत्यंत महत्त्वाची अशी माहिती मिळत आहे. आता या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती उदय सामंत जे आहे ते देखील आता या हॉटेलवरती बैठकीसाठी येणार आहे. त्यामुळे एकंदरीतच असं चित्र पुण्यात पाहायला मिळते की भाजप आणि शिंदे गटाची पुण्यात युती होणार नाहीये असा एक इशारा नाना भानगिरे यांनी दिलेला आहे. आणि तसंच शिंदे गटाचे जे उमेदवार आहेत त्यांना AB form देण्याची देखील माहिती सध्या मिळत आहे संपूर्ण जागांसाठी, म्हणजेच 165 जागांसाठी. तत्पूर्वी आपण इथेच थांबतोय. या प्रत्येक घडामोडी राजकारणातील जे इथं उलथापालथ होत आहे ते आपण टाइम्स ऑफ महाराष्ट्रावरती पाहू शकता. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाइम्स ऑफ महाराष्ट्र.